आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघ इस्कॉन ही संस्था गेली पंचवीस ते सव्वीस वर्ष झाले मिर्जेमध्ये समाज प्रबोधन आणि भगवद्गीता प्रचार कार्य अन्नदान युवकांसाठी वेगवेगळे कार्यक्रम करत आलेली आहे इस्कॉन संस्थेच्या उद्देशांना पाठबळ मिळवण्यासाठी सर्वजणांनी प्रयत्न श्री सिद्धी गणेश पार्क जुना मालगाव रोड येथे भव्य वास्तूसाठी प्रयत्न केले इस्कॉनच्या सुवर्ण महोत्सवी वर्षामध्ये सुरू झालेल्या प्रकल्पाचा निम्मा टप्पा पार पडला येणाऱ्या भविष्य काळात या वास्तूमध्ये आध्यात्मिक आणि समाजातील प्रत्येक स्तरातील प्रत्येक वयातील व्यक्तींसाठी वेगवेगळ्या योजना राबवण्यात येतील असे मिरज शाखेचे पदाधिकारी श्रीमान नीताई दास नरेंद्र मापारी विजय सिंधी वैष्णव किंकर दास भक्त दीपक इसापुरे यांच्याकडून माहिती मिळाली श्री सिद्धी गणेश पारकर रहिवासी व सर्व भक्तवृंद यांचा सहभाग अवर्णीय होता भक्तांनी श्री नरसिंह यज्ञ आणि कीर्तन मेळाचा आध्यात्मिक आनंद लुटला कीर्तन नंतर स्वादिष्ट महाप्रसाद पण होता समोर एक हजार ते बाराशे भाविकांनी प्रसादाचा घेतला कृष्णाभ्या इदम नम ओ हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे हरे स्वाहा राधा कृष्णाभ्या इदम नम शिला हसिले भॻवान भॻवान हसीर